माझं नाव प्रियाली कुवर. मी राहायला इथेच क्रांती चौकमध्ये आहे. मी आज जेवण करण्यासाठी आमच्या खास अशा Kartik veg and non veg family restaurant ला आलेली आहे. चवीबरोबरच इकडचे रेट्स आपल्याला खिशाला परवडणारे आहेत. इथे आता जी स्पेशल थाळी जी आहे, एक अ, सावजी chicken thali, जी की आपल्याला फक्त आणि फक्त दीडशे रुपयात भेटत आहे. दुसरी सावजी mutton thali, जी की आपल्याला फक्त एकशे नव्याण्णव रुपयात भेटत आहे. ह्यात आपल्याला रस्सा, भाजी, आणि भात, सूप, भाकरी, चपाती, रोटी, बॉईल एगसुद्धा भेटतं. त्याचबरोबर अनलिमिटेड रस्सा आणि भात, चपाती, भाकरी, रोटी हे अनलिमिटेड आपल्याला आहे पोट भरून. ते फक्त आणि फक्त chicken सावजी थाळी दीडशे रुपयात आहे, मटन सावजी थाळी एकशे नव्याण्णव रुपयात आहे. पैशासाठी नाही, पण चव इतकी छान आहे. दीडशे रुपयात खूप छान चव आहे. एकदा येऊन जो खाऊन जाईल ना, तो पुन्हा इथेच येईल. फॅमिलीसारखं एक हॉटेल आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या ह्या Kartik veg and non veg family restaurant ला नक्की एकदा भेट द्या.